रामसमर्थ श्रीराम. भाग सेहेचाळीस. बापूसाहेब साठे यांची मुन्सफ म्हणून दहिवडीला बदली झाली. रोज संध्याकाळी ते लांब फिरायला जात. त्यांना पोटदुखीचा जुनाट विकार होता. देशी आणि विलायती अनेक औषधं करून पाहिली तरी त्यांचं पोट दुखणं काही थांबलं नाही. म्हणून औषधाचा नाद सोडून ते कडक पथ्य पाळून असत. एका शनिवारी दोन वाजताच कोर्ट सुटलं आणि साडेचार वाजता ते फिरायला निघाले. दहिवडीचे दोन वकील त्याचवेळी महाराजांच्या दर्शनासाठी गोंदवल्याला निघाले होते. त्यांची रस्त्यामध्ये गाठ पडल्यानंतर बापूसाहेबांनी त्यांना विचारलं, कुठे निघालात? वकिलांनी त्यांना महाराजांची माहिती सांगितली आणि हरकत नसल्यास आपल्याबरोबर चलण्याची पण विनंती केली. अशा रीतीने बापूसाहेब पहिल्याने महाराजांच्या दर्शनाला आले. इकडे गोंदवल्याला त्याच दिवशी आणि त्याच वेळी महाराज जवळच्या एका गावी जाण्याच्या तयारीमध्ये होते. गाड्या जुंपून दाराशी उभ्या होत्या. बरोबर येणारी मंडळी कपडे करून तयार होती. इतक्यामध्ये महाराजांनी एकाला सांगितलं, अरे दहीवडीहून कुणी आता येत आहे, बघ बरं जा, आलेत का बघ. महाराज इकडे तिकडे करून वेळ काढीत होते. साडेपाच वाजता हे तिघेजण गोंदवल्याला जाऊन पोहोचले. वकिलांनी बापूसाहेबांची ओळख करून दिली. तेव्हा त्यांनी उभ्यानीच साधा नमस्कार केला. परंतु महाराजांनी म्हटलं, रावसाहेब रावसाहेब म्हणून इतका आदर केला की ते संकोचाने अर्धे झाले. महाराजांनी त्यांना प्रसाद देण्याला द्यायला सांगितलं आणि एका एकाने द्रोण भरून त्यांना साबुदाण्याची खिचडी आणून दिली. ती साबुदाण्याची खिचडी इतकी तिखट होती की बापूसाहेबांनी प्रसाद म्हणून जो एक घास खाल्ला त्याबरोबर त्यांचं तोंड भाजून डोळ्यांना पाणी आलं. हे पाहून महाराज जरा मोठ्यानेच म्हणाले, अरे रावसाहेबांना थोडी साखर आणून द्या. काय करावं शिंचांना, मोठ्या माणसांशी कसं वागावं हे काही कळत नाही या लोकांना. त्यानंतर सुमारे एका महिन्यानी श्री महाराज दासनवमीसाठी दहिवडीला गेले. गावातील सर्व मंडळींना जेवणाचं आमंत्रण होतं. परंतु बापूसाहेबांना साबुदाण्याच्या खिचडीपासून जी दहशत बसली होती ती काही गेली नव्हती, त्यामुळे ते जेवायला गेले नाहीत. सर्व मंडळी प्रसाद घेऊन आली. दुपारचे चार वाजून गेले होते आणि आता शेवटच्या मंडळींबरोबर महाराज बसणार होते. जेवायला येण्याचे कोण राहिलंय याची चौकशी केली तर चौकशी करताना रावसाहेब तेवढे आले नाहीत असं महाराजांना समजलं. कोर्टाचं काम संपवून बापूसाहेब आपल्या खोलीमध्ये बसले होते. इतक्यात पायात खडावा, कमरेला कफनी गुंडाळलेली, वरचं अंग तसंच उघडं असलेले श्री महाराज त्यांच्या समोर जाऊन उभे राहिले आणि मोठ्या प्रेमळपणाने म्हणाले, रावसाहेब आपण जेवायला चलायचं, शेवटची पंगत आहे ना, सर्व मंडळी खोळंबून बसली आहेत.
बापूसाहेब मनात म्हणाले, हा एवढा मोठा पुरुष, पुष्कळ लोक त्यांना साधू मानतात, हे आपणहून आमंत्रण करायला आले, आता न जावे तरी पंचायत. म्हणून ते नाईलाजास्तव जेवायला गेले. महाराजांच्या गोड नम्र वागण्याची त्यांच्या मनावर इतकी छाप पडली की आपण त्यांना एकदा घरी बोलवावं, त्यांचा आदर करावा आणि त्यांचं बोलणं ऐकावं असं बापूसाहेबांना वाटे. काही दिवस गेल्यानंतर बापूसाहेबांची पोटदुखी जोराने उठली आणि अंथरुणातून उठणं सुद्धा त्यांना अशक्य झालं. आप्पासाहेब भडगावकर त्यावेळी गोंदवल्याला होते. त्यांनी होमिओपॅथीची थोडी त्यांना होमिओपॅथीची माहिती होती. बापूसाहेबांनी त्यांना बोलावणं पाठवलं आणि ही गोष्ट महाराजांच्या कानावर गेली. महाराज म्हणाले, चला आप्पासाहेब, मी पण येतो तुमच्याबरोबर तिकडे. अशा रीतीने महाराज, आप्पासाहेब आणखीन दोन चार मंडळींना बरोबर घेऊन ते दहिवडीला गेले. महाराज उतरले दुसरीकडे आणि आप्पासाहेब बापूसाहेबांना भेटायला गेले. त्यांनी काहीतरी औषध योजना केली, पण पोटदुखीमध्ये काही फरक पडला नाही. दुसऱ्या दिवशी बापूसाहेबांनी महाराजांना आपल्या घरी जेवायला बोलवलं. झुणका आणि बाजरीची भाकरी ही महाराजांना फार आवडायची, म्हणून तोच बेत त्यांनी केला होता. रामाला नैवेद्य दाखल्या दाखवल्यावर महाराजांनी आप्पासाहेबांना बोलवलं. नैवेद्याच्या ताटामधली चतकोर भाकरी आणि पिठल्याचा मोठा गोळा त्यांच्या हाती दिला आणि तो बापूसाहेबांना खायला सांगितलं. बापूसाहेबांनी ती भाकरी आणि तो झुणका आप्पासाहेबांच्या आग्रहाने भीत भीतच खाल्ला आणि आता काय होतं या धास्तीची धास्तीने ते वाट पाहू लागले. पण पण तेव्हापासून त्यांची पोटदुखी कायमची थांबली. एकदा कर्नाटकामध्ये कर्नाटकातले आठ दहा माणसं महाराजांच्या दर्शनासाठी गोंदवल्याला आले होते. पंधरा दिवस त्यांना ठेवून घेतल्यानंतर एक दिवस सकाळी लवकर ती मंडळी परत जायला निघाली. म्हणून महाराज पहाटे उठले आणि त्यांच्यासाठी पिठलं भात करायला त्यांनी सांगितला. इकडे हरिपंत मास्तरांनी महाराजांचा अंथरूण झाडण्यासाठी काढलं. चादर काढून त्यांनी धुवायला टाकली. गादी गुंडाळून झाडून झटकून गुंडाळून ठेवून दिली. नंतर सतरंजी काढली, स्वच्छ झाडली, पलंग पुसून काढला आणि पुन्हा सर्व अंथरूण घालून त्यावर स्वच्छ चादर घालून ठेवली. दरम्यान महाराज आले. हातपाय धुणं करून रामाच्या पाया पडले आणि सिंहासनावर येऊन बसले. जाणाऱ्या मंडळींचं जेवण उरक उरकल्यानंतर त्यांनी आपलं सामान गाड्यांमध्ये भरलं आणि महाराजांचा निरोप घेण्यासाठी ते लोक आले. त्यावेळी महाराजांनी हरिपंतांना सांगितलं की मास्तर, माझ्या गादीखाली मगाशी मी रुपये ठेवलेत, तेवढं घेऊन या बरे.
यावर मास्तर म्हणाले, महाराज, गादीखाली काही नाही, आता इतक्यातच सर्व अंथरूण मी झाडून घातलंय. महाराज त्यांना म्हणाले, मास्तर, आपली विद्या शाळेतल्या मुलांपुरती खरी, ती सर्व ठिकाणी कशी लागू पडेल? मी सांगतो त्यावर तर्क काढू नये. जा आणि गादीखाली सापडेल ते आणा. हरिपंत मुकाट्याने गेले आणि त्यांनी गादीखाली हात घालून पाहिलं तर त्या ठिकाणी चार खण आणि सहा रुपये सापडले. ते चकितच झाले. महाराजांनी प्रत्येक पुरुषाला एक एक रुपया आणि प्रत्येक बाईला एक एक खण देऊन सर्वांना निरोप दिला. शंकरशास्त्री म्हासुर्णेकर यांची महाराजांच्या ठिकाणी फार श्रद्धा होती. म्हासुर्णे गावी रामाचं मन रामाच्या मंदिराजवळ त्यांचा मठ आहे. काव्य नाटकादी पडलेले शास्त्रीबुवा मोठे भाविक सात्विक वृत्तीचे होते. पुराण सांगण्याची त्यांची शैली अतिरसाळ असून ते चांगल्यापैकी साधक होते. महाराजांचं त्यांच्यावर फार प्रेम होतं. इतकेच नव्हे तर महाराजांनी अनुग्रह देण्याचाही अधिकार त्यांना दिला होता. परंतु ते खऱ्या शिष्यपणाने वागायचे. फार थोड्या लोकांना त्यांनी स्वतः अनुग्रह दिला. त्यांच्याकडे त्यासाठी कोणी आल्यास त्याला ते महाराजांच्याचकडे पाठवून द्यायचे. एकदा शास्त्रीबुवा स्वस्थ चित्ताने नामस्मरण करीत बसले होते. मनामध्ये सहज महाराजांचा विचार आला. विचारावरून विचार वाढत गेला वाढत गेला आणि आपल्याला भगवंताच्या मार्गावर घालण्यामध्ये महाराजांनी केलेले डोंगराएवढे उपकार शास्त्रीबुवांना आठवले. त्यांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या आणि आपण महाराजांची काही स्तुती करावी असं त्यांना मनापासून वाटलं. पण त्यांना कविता करण्याची काही शक्ती नव्हती. या गोष्टीचं त्यांना इतकं वाईट वाटलं की दिवसभर ते अगदी उदास निराश राहिले. रात्री नित्याप्रमाणे भजन आरती आटोपून ते झोपून गेले. झोपायच्या अगोदर त्यांनी महाराजांचं ध्यान केलं आणि काही सेवा घडावी अशा अत्यंत काकुळतीने प्रार्थना पण केली प्रार्थना केली. पहाटेच्या सुमाराला शास्त्रीबुवांना स्वप्न पडलं. स्वप्न काय होतं? महाराज सिंहासनावर बसले होते. पीतांबर नेसून शास्त्रीबुवा सर्व पूजा साहित्य घेऊन आले. त्यांनी महाराजांची यथासांग पूजा केली. नंतर हात जोडून स्तुती करण्यासाठी म्हणून ते समोर उभे राहिले आणि लगेच एकामागे एक एकामागे एक असे सहा श्लोक त्यांच्या तोंडून बाहेर पडले. इतकं होतं न होतं तर त्यांना जाग आली. श्लोक कदाचित विसरून जातील म्हणून शास्त्रीबुवांनी आधी ते लिहून काढले आणि मग नित्याच्या व्यवसायाला आरंभ केला. पुढे त्यांच्या मनात आलं की या सहा श्लोकांमध्ये आणखीन दोन श्लोकांची भर टाकली की अष्टक बनतं आणि अष्टक बनवलं तर उत्तम होईल. म्हणून डोकं खाजवून खाजवून त्यांनी दोन नवीन श्लोक तयार केले आणि ते अष्टक पूर्ण केलं.
काही दिवसांनी गुरुपौर्णिमा आली. शास्त्रीबुवा महाराजांच्या दर्शनासाठी गोंदवल्याला गेले. झालेली हकीकत सांगितली. श्लोकांचा कागद त्यांनी महाराजांच्या पुढे केला. महाराजांनी पेन्सिल मागितली आणि शेवटच्या दोन श्लोकांवर काट मारीत म्हणाले, राम देतो तेवढ्यामध्ये समाधान मानायला शिकावं. रामाचं देणंच तेवढं हिताचं असतं. आपलं देहबुद्धीचं लोटणं त्याच्या खाली जोडू नये. या शब्दांचं मर्म फक्त शास्त्रीबुवांच्याच लक्षात आलं. श्रीराम समर्थ श्रीराम.